या मोठ्या वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे. साधारण दोनशे ग्रॅम हे बेसन पीठ आहे. बेसन पीठ अशा खोलगट भांड्यामध्ये टाकलं. त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि बेसन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकताना मात्र एकदम पाणी टाकायचं नाही, तर असं थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि बेसन पीठ हे भिजवायचं आहे. आता तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये भजी करायची आहे त्यानुसार तुम्हाला बेसन पीठ हे घ्यायचं आहे. बेसन पीठ हे अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी हे फेटून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे एकाच डायरेक्शनने हे बेसन पीठ फेटल्यामुळे असं छान हलकं होते आणि रंगही बदलतो. दोन ते अडीच मिनिटं हे बेसन पीठ मी फेटून घेतलं. त्यानंतर अगदी चिमूटभर थोडासा हिंग टाकते, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि पुन्हा हे बेसन पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. पहा, फेटताना अशा प्रकारे एकाच डायरेक्शनने फेटा. यामध्ये कांदा मिरची आपण काही टाकलेले नाही. सुरुवातीला फक्त पाण्यामध्ये बेसन पीठ भिजून अशा प्रकारे फेटून घेतलेलं आहे साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये ओवा टाकायचा आहे. ओवा अशा प्रकारे हातावरती क्रश करून टाकला ना ओव्याची चव छान येते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण अर्धा चमचा मीठ टाकलं आणि अगदी चिमूटभर यामध्ये लाल मिरची पावडर टाकते. चवीनुसार हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट केलेली आहे त्यामध्ये टाकायची आहे आणि आवश्यकतेप्रमाणे कोथिंबीर टाकायची आहे. अशी साधारण पाव वाटी कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं एक वाटी, त्याच वाटीने एक वाटी कांदा टाकते. कांदा खूप असा बारीकसुद्धा चिरलेला नाही आणि असा थोडासा जाड चिरलेला आहे, खूप जाड पण नाही, असा चौकोनी कांदा हा चिरून घेतलेला आहे, कारण आपल्याला गोल गोल भजी करायची आहे म्हणून असा हा कांदा चिरला. आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला फेटायचं नाही, फक्त मिक्स करायचं आहे. असं हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडासा इनो घालते. इनो किंवा बेकिंग सोडा तुम्ही यामध्ये टाकू शकतात. पण इनोमुळे भजी छान फुलतात आणि तेलकटही होत नाही. पण जर का आपण बेकिंग सोडा यामध्ये टाकला तर बेकिंग सोडामुळे भजी छान फुलतात पण तेलकट होतात, म्हणून या ठिकाणी मी इनोचा वापर केलेला आहे. इनो असा छान मिक्स करून घेतलेला आहे पिठामध्ये. पहा, पीठ असं हे फुलून आलेलं आहे, हलकंही झालेलं आहे, अगदी परफेक्ट हे पीठ भिजून झालेलं आहे. सोबतच तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल असं खूप कडकडीतसुद्धा आपल्याला गरम नको, म्हणजे धूर वगैरे निघायला नको, असं मीडियम तापलेलं तेल हवंय भजी तळण्यासाठी. आणि त्यानंतर गॅससुद्धा मीडियम आहे, मीडियम गॅसवरती भजी टाकायची आहे.
पहा, अशी थोडी मोठ्या आकाराचीच मी भजी करत आहे. तुम्हाला ज्या आकाराची हवी, थोडी लहान किंवा मोठी, त्यानुसार तुम्ही करू शकता. भजी टाकताना सुरुवातीला आजूबाजूला टाकली आणि त्यानंतर मग मध्ये टाकली, म्हणजे लगेचच भजी ही लाल सुद्धा होत नाही. भजी ही सोडायची आहे. ज्या साईजची तुमची कढई असेल त्यानुसार कमी जास्त तुम्ही टाकू शकता. भजी सोडून झाल्यानंतर ती पलटवून घ्यायची आहे. पहा, मीडियमपेक्षा थोडासा मोठा गॅस आहे आणि त्यावरतीच आपल्याला ही भजी मस्त तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी सुद्धा ठेवू नका, कमी ठेवल्यास तर भजी कडक होतात आणि तेलकटही होतात आणि मोठी गॅस ठेवली तर भजी ही पटकन बाहेरून लाल होतात आणि आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते. म्हणून मीडियम ते मोठ्या गॅसवरती भजी आपल्याला तळायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन रंगावरती भजी आल्यानंतर पहा, अजिबात तेलकट ही भजी होत नाही. अशाच प्रकारे सगळी भजी आपल्याला ही तळून घ्यायची आहे. पहा, काय मस्त रंग आलेला आहे भजीला आणि अजिबात तेलकट ही भजी होत नाही. मस्त गोल गोल ही भजी होतात आणि ही भजी मी तुम्हाला आता तोडूनही दाखवते. आतमध्ये सुद्धा मस्त स्पंजी आणि अजिबात तेलकट न होणारी अशी ही भजी झालेली आहे. तुम्ही नक्कीच करून पहा, ही भजी चवीला छान लागतात.
मेजरमेंट कपाने एक कप पांढरी ही उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचा आहे. दोन टेबलस्पून तांदूळ टाकते आणि त्याच चमचाने दोन टेबलस्पून आपल्याला मुंगाची डाळ टाकायची आहे. अशी हे वड्यामध्ये तांदूळ आणि मुंगाची डाळ टाकल्यामुळे वडे छान असे जाळीदार होतात आणि चवीलाही छान लागतात. तुम्ही नक्कीच करून पहा. आता यामध्ये पाणी टाकते आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने हे डाळ आणि तांदूळ धुवून घेऊ. अशा प्रकारे अलगद चोळले आणि यामधले पाणी काढलेलं आहे. दोन पाण्याने हे डाळ तांदूळ धुवून झालेले आहे. डाळ भिजण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. डाळच्या दुप्पट तिप्पट आणि डाळ भिजत ठेवायची आहे. साधारण पाच ते सहा तासासाठी आपल्याला ही डाळ भिजत घालायची आहे. आता पाच ते सहा तास झालेले आहे, डाळसुद्धा भिजलेली आहे. तर इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये पाणी टाकते, अलगद हाताने चोळून घ्यायची आहे आणि अशाच प्रकारे दोन पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घेते. आता डाळ धुवून झालेली आहे. सोबतच हे असे मीडियम साईजचे दोन टमाटर घेतलेले आहे. टमाटर बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहे आणि चिरलेला टोमॅटो या डाळमध्ये टाकून डाळ शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. साधारण डाळच्या दुप्पट पाणी टाकलं. तुरीची डाळ आहे, ॲसिडिटी होऊ नये म्हणून यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. सगळं मिक्स करून आणि कुकरला दोन ते तीन शिट्या करून डाळ मस्त आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत ही डाळ आपण मिक्सरला वाटून घेऊ. तर पाच तास झालेले आहे, डाळ मस्त भिजलेली आहे. एक पाण्याने ही डाळ आता धुवून घेते. डाळ धुवून झाल्यानंतर पूर्ण पाणी हे काढायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. अशी थोडी थोडीच टाकायची आहे आणि शक्य तितका कमी पाण्याचा वापर करून ही डाळ आपल्याला अगदी बारीक अशी दळून घ्यायची आहे मिक्सरला. पहा ह्या प्रकारे पाणी जास्त वापरायचं नाही, असं घट्टसरच हे रवण करायचं आहे. हा डाळ सुद्धा शिजून झालेली आहे. ही डाळ आपल्याला लोणून घ्यायची आहे. रवी किंवा मिक्सरने ही डाळ आपण लोणून घेऊ. पहा अशी छान स्मूथ शिजलेली आहे टमाटर आणि डाळ सुद्धा. डाळ ही लोणून झालेली आहे. आता आपल्याला रसमचा एक छोटासा मसाला करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे उभा. कांदा टाकला, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, सहा ते सात काळी मिरी, अर्धा चमचा जिरे आणि एक हिरवी मिरची. आता यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला वाटून घेऊ. आता या ठिकाणी थोडी चिंच घेतलेली आहे. चिंच आपल्याला भिजत घालायची आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी ही चिंच भिजत घालू. आता गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये एक मीडियम साईजचा चमचा असतो ना तेवढं तेल टाकायचं आहे, साधारण दोन पड्या. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकू. जिरे मोहरी तडतडल्यानंतर दोन लाल मिरच्या टाकते. मिरच्या थोड्याशा परतून घेतलेल्या आहे. आता यामध्ये हा जो मसाला आपण वाटून घेतलेला आहे तो मसाला टाकायचा आहे. गॅस आता कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती हा जो मसाला आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपण कच्चाच घेतलेला होता, सगळा मसाला हा कच्चाच आहे, त्यासाठी मसाला व्यवस्थित असा भाजायचा आहे. मसाला साधारण एक मिनिटापर्यंत हा परतून घेतलेला आहे. हा मसाला अर्धवट असा भाजून झालेला आहे. आता आपल्या चवीनुसार म्हणजेच या ठिकाणी मी एक चमचा मिरची पावडर वापरते, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा या ठिकाणी सांबार मसाला घेतलेला आहे. किंवा तुम्ही रसम मसाला येतो मार्केटमध्ये तोही वापरू शकतात, पण सांबार मसाला जरी वापरला तरी चव छान लागते. आणि अगदी चिमूटभर हिंग. एवढे हे सुके मसाले टाकलेले आहे. गॅस अगदी कमी आहे, कमी गॅसवरती परतून घेऊ. मसाले जळू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणी टाकलं. आता मसाले अजिबात जळणार नाही आणि व्यवस्थित छान असे हे भाजले जातील. मसाले हे भाजून झालेले आहे. आता यामध्ये जी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे ना ती डाळ टाकायची आहे. गॅसची फ्लेम आत्तापर्यंत कमीच होती. कमी गॅसवरती मसाल्यामध्ये ही जी डाळ आहे ती मिक्स करून घेतली. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी वाढवायची आहे. आता हे गरम पाणी यामध्ये टाकलं. आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे.
डाळ मिक्स करून घेऊ. आता ही चिंच आपण भिजत घातलेली होती, ही चिंच टाकायची आहे आणि चिंचेचं पाणीसुद्धा टाकायचं आहे. आता कितपत पातळ करायचं आहे, त्यानंतर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना मात्र उकळतं गरमच पाणी टाका, म्हणजे चवीला छान लागते आणि पटकनही होते. आता हवं तेवढं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण पोहे खाण्याचा एक चमचा मीठ टाकलं. आणि पहा या ठिकाणी असा लहान गुळाचा खडा घेतलेला आहे. साधारण दोन इंच गुळाचा खडा यामध्ये टाकायचा आहे. थोडंसं आंबट, गोड आणि तिखट अशा चवीची ही रसम चवीला छान लागते. पहा इतपत पातळ आहे. आता मस्त खडखडून उकळी येऊ द्यायची आहे. पहा काय मस्त रंग आलेला आहे. उकळी येत असतानाच त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. अगदी बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर, स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. आता मस्त उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर मग गॅस बंद करायचा आहे. आता उकळी येत आहे तोपर्यंत आपण वडेसुद्धा काढून घेऊ. पहा हे वड्याचं पीठ आहे, पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सोडा, इनो वगैरे काही वापरणार नाही, म्हणून डाळ मस्त अशी फेटायची आहे. डाळ अशी छान फेटली ना त्यामुळे हे जे वडे आहे छान असे स्पंजी होतात. जोपर्यंत असं हे पांढरं पीठ होत नाही तोपर्यंत अशा प्रकारे हे फेटायचं आहे. अगदी परफेक्ट हे पीठ फेटून झालेलं आहे. हे कसं ओळखायचं तर एखादी वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि असं थोडंसं पीठ पाण्यामध्ये टाकून पाहायचं. ह्या प्रकारे पीठ वर तरंगत आहे म्हणजे अगदी परफेक्ट आपण हे पीठ फेटलेलं आहे. असंच पीठ आपल्याला करायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, मिरच्या टाकल्या. थोडीशी कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेतलेली ती टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घेऊ.
तर या ठिकाणी एक महत्त्वाची टिप्स आहे, जेव्हा आपण वडे तळणार आहोत त्यावेळेसच मीठ टाकायचं आहे. जर का आधीच आपण मीठ टाकून ठेवलं तर मीठ टाकल्यानंतर पाणी सुटते, तर हे पीठ पातळ होऊ शकते. म्हणून पहा आता वडे काढायचे आहे तेव्हाच मीठ टाकलं आणि सगळं हे मिक्स करून घेतलं. असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि अशा प्रकारे वडे आपल्याला काढायचे आहे. तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं आणि गरम तेलामध्ये अशा प्रकारे हे वडे आपल्याला काढायचे आहे. जशी आपण भजी काढतो ना, भजीपेक्षा मोठा आकार घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हे वडे गोल गोल सोडायचे आहे. ज्या साईजची तुमची कढई असेल त्यानुसार वडे हे टाकायचे आहे. पहा सुरुवातीला जसे आपण वडे कढईमध्ये सोडतो असे थोडे ते चिटकतात, तर अलगद हाताने असे काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मस्त वड्यांना असा सोनेरी रंग येईपर्यंत आणि मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
गॅसची फ्लेम जास्त मोठी ठेवायची नाही आणि लहानसुद्धा ठेवायची नाही, तर मीडियम गॅसवरती हे वडे आपल्याला तळायचे आहे. जर का मोठी गॅसची फ्लेम ठेवली तर वडे पटकन हे बाहेरून लाल होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. कमी ठेवली तर वडे हे खूप तेलकट होतील, म्हणून मीडियम गॅस करा. मीडियम गॅसवरती मस्त असा रंग वड्यांना येऊ द्यायचा आहे. पहा, छान असा रंग आलेला आहे. मस्त असे परतून परतून हे तळून घेतलेले आहे. आता हे जे वडे आहे तेलाच्या आतून काढून दाखवते. पहा, अजिबात हे वडे तेलकट होत नाही, कारण यामध्ये आपण कुठेही सोडा किंवा इनो काही टाकलेलं नाही. आणि अशाच प्रकारे राहिलेल्या डाळीचे सुद्धा वडे आपल्याला काढून घ्यायचे आहे. पहा, असा आकारामध्ये काढले ना वड्यांना छान असा गोल आकार येतो. पहा, आता अशाच प्रकारे आपल्याला हे जे सगळे वडे आहे ते तळून घ्यायचे आहे. आता वडे तळून घेत आहेत तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ कुठेतरी तुम्हाला आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे ते दाबून ऑलवरती क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. आता पहा, हे वडे तळून झालेले आहे, मस्त दिसत आहे. आता हा वडा मी तुम्हाला तोडूनही दाखवते. मस्त स्पंजी झालेले आहे. एक नाही तर सगळेच वडे असे मस्त स्पंजी होतात आणि रंगही छान आलेला आहे. पहा, यामध्ये सोडा वगैरे काही न टाकता असं मस्त पीठ हे फेटल्यामुळे असे वडे छान असे स्पंजी होत असतात. आता हे वडे खायचे कसे, तर या ठिकाणी एखादी वाटी घ्यायची आपल्याला किंवा प्लेट वगैरे आणि त्यामध्ये रसम टाकायची आहे. ही जी रसम आहे ना ही गरमच आहे. गरम गरम मस्त रसम आणि त्यामध्ये गरम गरम वडे टाकल्यानंतर चवीला मस्त अशी ही रेसिपी लागत असते. इडली, डोसा, पोहे खाऊन कंटाळा येतो ना त्यावेळेस अशा प्रकारची ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून पहा. तुमच्या घरातील सगळ्यांनाच ही रेसिपी आवडेल अशी माझी खात्री आहे. चवीला अप्रतिम लागते आणि बनवायला सुद्धा सोपी आहे. मोजक्या साहित्यात होणारी ही मस्त चविष्ट अशी ही रेसिपी आहे. पहा, अशा प्रकारे हे वडे यावरती ठेवायचे आहे. दिसायला तर छानच दिसते, तेवढीच चवीला ही प्लेट मस्त अशी लागते. मोठ्या साईजचा हा गड्डा घेतलेला आहे, यालाच पत्ता गोबी सुद्धा म्हटलं जाते. मोठ्या साईजचा म्हणजे वजनी सांगायचं झालं तर साधारण पाचशे ग्रॅमचा हा गड्डा आहे. पाच ते सहा लोकांना पुरतील एवढ्या प्रमाणामध्ये आपण ही मंचुरियनची रेसिपी करणार आहोत. म्हणून या ठिकाणी असा हा गड्डा घेतलेला आहे. गड्डा आधी स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर चिरायचा आहे.
अशा प्रकारे मधोमध गड्ड्याचे दोन काप केले. आतमध्ये कीड असू नये यासाठी खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर परात घेतली आणि खिसणी ठेवून खिसून घ्यायचं आहे. किंवा खिसायचा नसेल खिसणीवरती तर चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही हे चॉप करून घेऊ शकता. बारीक आधी चिरून घ्यायची आणि मग चॉपरमध्ये छान अशी एकसारखी ही बारीक होते पत्तागोबी. आता घेतलेला पत्तागोबीचा जो गड्डा आहे तो संपूर्ण अशा प्रकारे मी खिसून घेते. पहा, या ठिकाणी सगळा गड्डा हा खिसून झालेला आहे. अशा प्रकारे पत्तागोबीला स्वतःच पाणी असते. पहा, असा हा ओलसर असतो. असं दाबलं का यामधून पाणी निघत आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही वरतून. तर आता यामध्ये आपल्याला काही साहित्य टाकायचे आहे. तर मी अंदाजानेच टाकते, पण नवीन शिकाऊ ज्या काही माझ्या मैत्रिणी आहे त्यांना अंदाज कळत नसेल त्यांच्यासाठी मोजून दाखवते. घरातील अशी ही मीडियम साईजची वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीने अशा प्रकारे हा खीस आपल्याला मोजून घ्यायचा आहे. असा दाबून भरलेला आहे. पहा, पाच वाटी या ठिकाणी खीस भरलेला आहे. आता या पाच वाटीच्या अंदाजाने आपल्याला यामध्ये साहित्य टाकायचं आहे. खीस आधी मोकळा करून घेते. आता सर्वात आधी यामध्ये हळद टाकू. जो मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा असतो ना, त्या चमच्याने पाव चमचा हळद टाकली. पोहे खाण्याच्या चमचाने एक चमचा मिरची पावडर वापरते. तर आपल्या चवीनुसार मिरची पावडर वापरायची आहे. मीडियम चवीची ही मिरची पावडर असल्यामुळे एक चमचा वापरलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा मीठ घेतलं आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आता या ठिकाणी हा बीट घेतलेला आहे. बीट स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर बीटची साल आपल्याला काढायची आहे आणि बारीक बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये असे वाटून घ्यायचे आहे, पाणी न टाकता. त्यानंतर ह्या वाटणातील ज्यूस आपल्याला काढायचा आहे. पहा, साधारण दोन ते तीन चमच एवढा हा रस निघालेला आहे बीटचा. बीटचा रस यामध्ये टाकला. त्यानंतर ह्या वाटीमध्ये दोन चमचे पोहे खाण्याचे सोया सॉस घ्यायचा आहे. मार्केटमध्ये जे हातगाडीवरचे मंचुरियन बनवतात ना, त्यामध्ये सुद्धा सोया सॉस हा वापरला जातो. आपण या ठिकाणी कुठेही खाण्याचा फ्रूट रंग वापरलेला नाही. बाहेर मात्र यामध्ये रंग मिक्स केला जातो, म्हणूनच आपण या ठिकाणी बीटचा ज्यूस घेतलेला आहे. आता सगळं हे मिक्स करून झालेलं आहे. पहा अशा प्रकारे. त्यानंतर ह्याच वाटीने पाच वाटी गड्ड्याचा खीस होता म्हणून एक वाटी कॉर्नफ्लॉवर यामध्ये टाकलेला आहे. त्यासोबतच अर्धी वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे मस्त असे कुरकुरीत होतात. कॉर्नफ्लॉवर तुमच्याकडे नसेल तर आरारोटची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा एक वाटी पोहे मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि ते पीठसुद्धा वापरू शकता. आता मैदा आणि कॉर्नफ्लॉवर सगळं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण पत्तागोबीमध्येच पाणी असते, त्यामुळे यामध्ये पाणी वगैरे टाकायची काही गरज भासत नाही. पहा, असं सगळं हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आणखीनच छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी यामध्ये मी अर्धी वाटी पोहे घेतले. पोहे मिक्सरमध्ये असे दळून घेतलेले आहे आणि ती पोह्यांची पावडर सुद्धा यामध्ये टाकते आणि मिक्स करून घेते. पहा, आता हे जे पीठ आहे मंचुरियन करण्यासाठी तयार झालेलं आहे. सोबतच गॅसवरती तेल सुद्धा तापायला ठेवलेलं आहे आणि तेल मस्त असं कडकडीत हे गरम आहे आणि गरम तेलामध्ये अशा प्रकारे आपल्याला मंचुरियन हे सोडायचे आहे. जशी आपण भजी तळतो ना, भजींसारखीच फक्त थोडा मोठा आकार घ्यायचा आहे. पहा, ह्या प्रकारे ही पद्धत दाखवते. आणखी मी तुम्हाला दुसरी पद्धत सुद्धा दाखवणार आहे मंचुरियन तळण्याची. पहा, आपण जेव्हा बाहेर जातो ना, मंचुरियन वगैरे खातो, तर हातगाडीवरती सुद्धा जे लोक तळतात ना, अशाच प्रकारे मंचुरियन तळत असतात. मोठा गोळा घ्यायचा आणि असे लहान लहान गोळे करायचे आहे. ज्या साईजची तुमची कढई असेल त्या साईजनुसार यामध्ये मंचुरियन टाकायचे आहे. गॅसची फ्लेम मोठीच होती, अजिबात कमी करायची नाही. असं थोडेसे परतून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करू शकता आणि मीडियम गॅसवरती मस्त असा कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला हे तळायचे आहे. लहान अजिबात करायचे नाही, मोठ्या ते मीडियम गॅसवरती हे मंचुरियन आपल्याला तळायचे आहे. पहा, मस्त रंग आलेला आहे आणि आधी खूप असे बुडबुडे निघत होते, आता हे जे बुडबुडे आहे ते निघणे सुद्धा कमी झालेले आहे आणि मंचुरियन सुद्धा मस्त असे बाहेरून कुरकुरीत दिसत आहे. मीडियम गॅसवरती मस्त असा कुरकुरीतपणा येईपर्यंत हे मंचुरियन तळून घेतलेले आहे. त्यानंतर तेलाच्या बाहेर काढायचे आहे. अशा प्रकारे तेल निथळून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात तेलकट सुद्धा हे होत नाही. एखादी जाडीवरती टाका किंवा टिश्यू पेपरवरती टाका. आता टिश्यू पेपरवरती मंचुरियन टाकते. तर आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. पहा, असं हे पीठ घ्यायचं आहे आणि गोलाकारामध्ये करायचं आहे. असे छोटे छोटे बॉल करायचे आहे. त्यानंतर हे जे बॉल आहे आपल्याला तळून घ्यायचे आहे. आधी जसे आपण मंचुरियन तळून घेतले ना गरम तेलामध्ये, तशाच पद्धतीने हे सुद्धा आपल्याला तळायचे आहे. असे बॉल जरी केले ना पटपट होतात, किंवा आधी तुम्ही करून ठेवा आणि मग तळून घ्या. जर का तुम्ही स्वयंपाकात नवीन असाल, पटपट तुम्हाला जमत नसेल तर मग आधीच करून ठेवा असे बॉल, म्हणजे भराभर ते तळले जातात. पहा, कढईमध्ये जेवढे मायतील तेलामध्ये त्यानुसार हे बॉल टाकायचे आहे आणि मस्त आधीप्रमाणेच तळून घेऊ. ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे, मोजक्या साहित्यात होते आणि शिवाय घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात सुद्धा आपण ही रेसिपी करून घेऊ शकता. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी अशी ही मस्त रेसिपी आहे. तुम्ही एक वेळेस जर का कराल ना, पत्तागोबी न खाणारे सुद्धा आठवड्यातून चार ते पाच वेळा नक्कीच आवडीने खातील.
पहा, आधीप्रमाणेच हे सुद्धा मंचुरियन आपण तळून घेतलेले आहे. रंग काय मस्त आलेला आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला दोन्ही पद्धत दाखवलेली आहे. आधीच्या पद्धतीनुसार किंवा ह्या पद्धतीनुसार तुम्ही हे मंचुरियन करू शकता. अशाच प्रकारे मी मंचुरियन हे करून घेतलेले आहे सगळे. आता सगळे मंचुरियन हे तळून झालेले आहे. आता तुम्हाला आवाजही ऐकवते, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल का मंचुरियन हे किती मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहे. पहा, असे हे प्लेटमध्ये टाकले का मस्त असा कुरकुरीत आवाज येत आहे. तर आपण ही ड्राय मंचुरियनची रेसिपी केलेली आहे. तर हे मंचुरियन टोमॅटो सॉससोबत आपण खाऊ शकता, चवीला छान लागतात. पहा किती मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहे. आतपर्यंत मस्त तळले जातात हे मंचुरियन. पहा, जवळूनही तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे दिसत असतात. आहे ना अतिशय सोपी पद्धत बनवण्याची. आता एक तुम्हाला तोडूनही दाखवते, तुम्ही नक्कीच करून पहा, तुमच्या घरातील सगळ्यांनाच ही रेसिपी आवडेल.
तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.